बातमी क्रिकेट विश्वातील. बांगलादेशविरुद्ध टीम इंडियाने रचला इतिहास, ठोकली कसोटी इतिहासातील सर्वात वेगवान 50. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. कानपूर येथे खेळल्या जात असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाने बांगलादेश विरुद्ध कसोटी इतिहासातील सर्वात वेगवान अर्धशतक ठोकले आहे. रोहित आणि यशस्वीने धमाकेदार सुरुवात करत चौकार षटकारांचा पाऊस पाडला. दोघांनी केवळ 3 षटकांमध्येच संघाचे अर्धशतक पूर्ण केले. यामध्ये रोहितने 3 षटकारांसह 19 आणि यशस्वीने 6 चौकार आणि 1 षटकारांसह 30 धावा कुठल्या. कसोटी इतिहासात फक्त 18 चेंडूत 50 पूर्ण करणारा टीम इंडिया पहिला संघ बनला आहे. या अगोदर वेस्ट इंडिजने 4.2 षटकात अर्धशतक झळकावले होते. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.